नमस्कार मित्रांनो, मी सूर्यवंशी ज्ञानेश्वर स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, 30 दिवसामध्ये भांड्यांचा संच आपल्याला मिळणार आहे आणि हे सर्व तुम्हाला कशा कोणकोणते भांडे भेटणार आहेत तुम्हाला हे सर्व मी एका व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा व आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या असंच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर मित्रांनो, आपल्याला ना भांडे वाटप सुरू होणार आहेत 7 दिवसामध्ये मिळणार असा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला व त्या फॉर्ममध्ये म्हणजेच तुम्हाला भांडे काय काय मिळणार आहेत हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बांधकाम कामगार हे जी फॉर्म आहे ती तुम्हाला या वेबसाईटवरती भरता येणार नाही, कारण ही वेबसाईट आता सध्याच्याला बॅन झालेली आहे. कारण मित्रांनो, प्रत्येक तालुक्यामध्ये कोणताही तालुका असू द्या, त्या तालुक्यामध्ये एक महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार म्हणून एक केंद्र सुरू करण्यात आलेलं आहे महाराष्ट्र सरकारद्वारे. तर हे केंद्र आपल्या सेवेसाठी उपलब्ध केलेलं आहे, तर तुम्ही त्याच्यामध्ये जाऊन आपला फॉर्म भरून घेऊ शकता. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला ना सर्वात आधी याच्या आपल्या या मेन वेबसाईटवर यायचं आहे. त्या मेन वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला थोडा वेळ वेट खाईल. नंतर आता ह्याच्यात काय करायचं आहे, तुम्हाला थोडा वेळ खाली घ्यायचं आहे. नंतर विथ कन्स्ट्रक्शनच्या कामासाठी आपल्याला खाली घ्यायचं आहे आणि त्या खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता की जन आरोग्यासाठी सुद्धा आपल्याला याच्यावरती शिष्यवृत्ती देण्यात आहे, मुलांची शिष्यवृत्ती, नंतर आपल्याला भांडे संच हे सर्व आपल्याला याच्यामध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे याच्यावरती ना आपल्याला सर्वात प्रथम इथं आपल्याला तुम्ही स्क्रीनवर दिसल्याप्रमाणेच तुम्हाला इथं एक ऑप्शन दिसेल, म्हणजेच तुम्हाला इथे ना तुमच्या तालुक्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये किती किती केंद्र आलेले आहेत की कोणत्या जिल्ह्यात कुठे केंद्र आलेले आहेत, मोबाईल नंबर, ॲड्रेस व पत्ता सर्व काही इथं दिलेला आहे तुम्हाला. तर त्याच्यापैकी तुम्ही करू शकता. तर घरोपयोगी वस्तू संचामध्ये खालीलपैकी वस्तूंचा समावेश आलेला आहे. तर घर उपयोगी संचातील वस्तू व नग तुम्हाला किती देण्यात आहे मी सर्व इथं सांगणार आहे, तर लक्षपूर्वक ऐका व ते तुम्ही कसं करू शकता ते बघू शकता तुम्ही. तर ताट 4 नग तुम्हाला भेटणार आहेत स्टीलच्या व वाट्या तुम्हाला 8 नग भेटणार आहेत, म्हणजेच तुम्हाला 8 प्रकारच्या वाट्या बघायला मिळणार आहेत त्याच्यामध्ये. व पाण्याचे ग्लास तुम्हाला 4 मिळणार आहेत, ते पण स्टील ग्लासचे 4 ग्लास तुम्हाला मिळणार आहेत. पुन्हा पातेले झाकणासह एक पातेले भेटणार आहे. पातेले तुम्हाला 2 प्रकारचे भेटतील, 2 ते 3 प्रकारचे, कारण याच्यावरती साईजवरती डिपेंड आहे तुमच्या. ते झाकण पातलेसह झाकणासोबतच तुम्हाला 3 ते 4 असे पातले भेटणार आहेत. मोठा चमचा भात वाढण्याकरिता, म्हणजे भातवाडी आपल्या इकडे मराठीमध्ये म्हणतात त्याला, भातवाडी तुम्हाला भेटणार आहे एक नग. आणि ते भातवाडी जी आहे तुम्ही तुमच्या दरोपैकी करू शकता. तर मोठा चमचा वरणासाठी, म्हणजेच आपण जे वरण करतो ना त्या वरण वाटपासाठी हा चमचा दिला जाणार आहे. व पाण्याचं जग 2 लिटरचं एक आपल्याला मिळणार आहे याच्यामध्ये. हे सर्व झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला मसाला डब्बा 7 भाग, म्हणजे एक मसाला डब्बा असेल त्याच्यामध्ये तुम्हाला 7 भाग बघायला मिळणार आहेत, म्हणजे 7 कप्पे तुम्हाला त्याच्यावरती देण्यात येणार आहेत आणि त्या 7 डब्यामध्ये तुम्ही मसाला काहीही ठेवू शकता. तर डब्बा झाकणासह 14 इंची, म्हणजे जेवढी आपली टीप असते ना, आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना टीप म्हणजे माहीत असतो, ती टीप तुम्हाला सुद्धा मिळणार आहे. आणि डब्बा 6 झाकणासहित 16 इंची, म्हणजे टिपीहून बी थोडंफार जरा म्हणलं तर बऱ्यापैकी मोठा येणारा एक डब्बा म्हणजे डब्यासोबत मिळणार आहे. तर 14, 16, 18 इंचीचे तुम्हाला डब्बा झाकणासह 3 असे डब्बे तुम्हाला मिळणार आहेत. परात मिळणार आहे तुम्हाला एक भाकऱ्या करण्याकरिता. तर मित्रांनो, त्याच्यात काय करायचं आहे तुम्हाला, प्रेशर कुकर 5 लिटरचं सिलेंडर स्टीलमध्ये असणार आहे तुम्हाला प्रेशर कुकर चांगल्या कंपनीचा आपल्याला महाराष्ट्राकडून मिळणार आहे. तर मित्रांनो, हे जे आहेत ते तुम्हाला अगदी फ्रीवरती भेटणार आहेत हे भांड्यांचे संच जे आहेत. आणि कढई तुम्हाला स्टीलची सुद्धा मिळणार आहे, स्टीलची कढई मिळणार आहे जी अतिशय मजबूत प्रकारे तुमचा साथ देईल अशी कढई तुम्हाला मिळणार आहे. व स्टीलची टाकी मोठी झाकणासह व वरगाळासह तुम्ही बघू शकता. आता वेगवेगळ्या जागी टोटीचे आपल्याला टाके आलेले आहेत, पण ते टाक्या पहिलं जशा होते तसे तुम्हाला टाक्या या वर्षी देण्यात येणार आहेत. आणि एकूण 30 भांडी तुम्हाला मिळणार आहेत आणि ते सुद्धा म्हणजे एकाच बॉक्समध्ये मिळणार आहेत ते तुम्हाला फॉर्म भरल्यानंतर. आणि हे सर्व तुम्ही अप्लाय करू शकता फॉर्म भरल्यानंतर, तुमचं कार्ड आल्यानंतर. तर व्हिडिओ कसा वाटला आपला कमेंट करून नक्की सांगा. व तुम्हाला आपल्याला जर रोजगार नियमित व सेवा शर्ती करायच्या असेल तर मित्रांनो, तुम्हाला इथे सर्वप्रथम काय करायचं आहे, तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल की कामगार नोंदणी केव्हा आहे तर तुम्ही याच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊ शकता. नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे, वयाचा पुरावा, 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, रहिवासी पुरावा, ओळखपत्र पुरावा, पासपोर्ट आकाराचे 3 फोटो तुम्हाला या जागी लागणार आहेत. तर हे सर्व केल्यानंतर अर्ज डाउनलोड करण्यासाठी या खालील लिंकचा उपयोग करावा. तर हे तुम्हाला एक फॉर्मसुद्धा भरावे लागते, त्याच्यासाठी इथं दिलेला आहे. तर मित्रांनो, हा फॉर्म तुम्ही भरू शकता व जर काही अडचण आली तर मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Thank you for watching this video.